नमस्कार, vinayakghayalstudy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण केंद्र प्रमुख भरती संदर्भातली सविस्तर माहिती, त्याचबरोबर या परीक्षेसाठी आवश्यक असणारा अभ्यासक्रम काय आहे, त्यानंतर परीक्षेची तयारी कशी करायची आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संदर्भ पुस्तके किंवा या परीक्षेला सामोरे जात असताना कोणते कोणते पुस्तकं वापरावीत याच्या संदर्भातली माहिती पाहणार आहोत. परीक्षेसाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता, ही परीक्षा कधी होणार आहे तर डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये ही परीक्षा होणार आहे. आवश्यक शैक्षणिक अर्हता काय काय आहे आणि त्यानंतर या परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे ते पाहूयात. तर महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाकडून महाराष्ट्रातील विविध जिल्हा परिषदेत दोन हजार तीनशे चौऱ्याऐंशी केंद्र प्रमुख पदे भरली जाणार आहेत. त्यासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्हा परिषदेतील प्राथमिक शिक्षकांना केंद्र प्रमुख पदावर विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे नियुक्ती देण्यासाठी केंद्र प्रमुख विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षा आयोजित केलेली आहे. ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे आणि ही डिसेंबरमध्ये होणार आहे. आणि ही परीक्षा I B P S कंपनीकडून नवीन अभ्यासक्रमानुसार परीक्षा ही ऑनलाईन होणार आहे. आणि यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मग आपली गुणवत्ता सिद्ध करून आपण शिक्षक केंद्र प्रमुख व्हायचं आहे. तर परीक्षेची तयारी, केंद्र प्रमुख पदासाठी दोनशे गुणांची नवीन अभ्यासक्रमानुसार परीक्षा असून दोन्ही परी पेपरचे एकूण दोनशे वस्तुनिष्ठ प्रश्न दोनशे गुणांसाठी असणार आहेत. म्हणजे आपल्याला दोन पेपर आहेत, त्यामध्ये पेपर एक आणि पेपर दोन असे असणार आहेत. केंद्र प्रमुख पेपर एक हा शंभर गुणांचा आणि शंभर प्रश्न आणि शंभर गुण असणार आहेत त्याला. तर पेपर दोन मध्ये शंभर प्रश्न आणि शंभर गुण असणार आहेत. तर पेपर क्रमांक एक मध्ये बुद्धिमत्ता व अभियोग्यता घटकावर शंभर वस्तुनिष्ठ प्रश्न असणार आहेत आणि पेपर क्रमांक दोन मध्ये शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम व शैक्षणिक नवविचार प्रवाह या घटकावरती शंभर वस्तुनिष्ठ प्रश्न आणि शंभर गुणांसाठी विचारले जाणार आहेत. म्हणजेच ही परीक्षा दोनशे गुणांची होणार आहे. त्यामध्ये पेपर एक आणि पेपर दोन असे दोन पेपर होणार आहेत. पेपर एक मध्ये आपल्याला बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता या घटकावरती शंभर प्रश्न विचारले जाणार आहेत आणि पेपर दोन मध्ये आपल्याला शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम, शैक्षणिक नवविचार प्रवाह, त्याचबरोबर भारतीय राज्यघटनेनुसार शिक्षणासंदर्भात ज्या केलेल्या आहेत तरतुदी त्या सर्वांवरती आपल्याला प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर आता परीक्षा योजना नेमकी कशी असणार आहे ते पाहूया. परीक्षेचे टप्पे, एक लेखी परीक्षा आणि परीक्षेचे स्वरूप कसं आहे तर वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजेच ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाची ही परीक्षा होणार आहे. यालाच आपण एम सी क्यूज असं देखील म्हणतो. प्रश्नपत्रिका एकच असणार आहे, म्हणजे पेपर एक आणि पेपर दोन जरी असतील तरी त्यामध्ये हे पेपर एकाच वेळामध्ये होणार आहेत आणि प्रश्नपत्रिका आपल्याला एकच असणार आहे. एकूण दोनशे गुण असणार आहेत. लेखी परीक्षेची योजना व सविस्तर अभ्यासक्रम काय काय दिलेला आहे.
तर याच्यामध्ये दोन घटक दिलेले आहेत, एक आहे बुद्धिमत्ता व अभियोग्यता आणि दुसरा आहे शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम व शैक्षणिक नवविचार प्रवाह हा दुसरा घटक दिलेला आहे. आता प्रत्येकाचे उपघटक काय काय आहेत ते पाहूयात, म्हणजेच आपल्याला कोणत्या कोणत्या उपघटकांचा अभ्यास करावायचा आहे ते पाहूयात. तर त्यामध्ये बुद्धिमत्ता व अभियोग्यतामध्ये अभियोग्यता, तार्किक क्षमता, वेग व अचूकता, भाषिक क्षमता इंग्रजी, भाषिक क्षमता मराठी, त्यानंतर अवकाशीय क्षमता, कल, आवड, त्यानंतर समायोजन आणि व्यक्तिमत्व इत्यादी. त्यानंतर बुद्धिमत्ता या घटकामध्ये काय काय येणार आहे तर आकलन, वर्गीकरण, समसंबंध, क्रमश्रेणी, तर्क व अनुमान, कूट प्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी या वेगवेगळ्या घटकांवरती बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता या दोन घटकांवरती आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत. यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ती म्हणजे ही परीक्षा I B P S द्वारे होणार आहे. मागच्या वेळेसची टी I T परीक्षा सुद्धा I B P S कंपनीद्वारेच घेतलेली होती. त्याच अनुषंगाने हा जो शंभर मार्काचा पेपर आहे याला शंभर प्रश्न आहेत आणि गुण देखील शंभरच आहेत. तर हा शंभर मार्काचा पेपर आहे तो आपल्याला ऑनलाईन स्वरूपाचे प्रश्न कसे येत आहेत ते अभ्यासणं, म्हणजे टी I टीला मागच्या कसे प्रश्न आलेले होते किंवा talathi भरतीला कसे प्रश्न आले होते हे सर्व अभ्यासणं आणि त्या अनुषंगाने या घटकांची आपल्याला तयारी करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा जो घटक आहे तर तो आहे आपल्या बी एडच्या किंवा डी एडच्या अभ्यासक्रमावरती आधारित असलेला. यामध्ये शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम व शैक्षणिक नवविचार प्रवाह हा दुसरा घटक आहे. तर यामध्ये उपघटक कोणते कोणते दिलेले आहेत तर आणि प्रत्येकाला इथे वरती पाहिलं आपण तर घटक एक जो आहे तर तो सरसकट दिलेला आहे आणि शंभर मार्क दिलेले आहेत. म्हणजे या सगळ्या घटकाला मिळून आपल्याला शंभर मार्क इथे दिलेले आहेत, तर खाली तसं दिलेलं नाही. तर यामधले जे प्रत्येक उपघटक दिलेले आहेत तर प्रत्येक उपघटकाला सर्वसाधारणपणे त्यांनी मार्क दिलेले आहेत. तर ते मार्क कसे दिलेले आहेत ते पण पाहूया, मग त्या त्यानुसार आपल्याला त्या घटकांना किती महत्त्व द्यायचं ते देखील कळेल. तर भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी संबंधित सर्व कायदे, योजना व अद्ययावत शासन निर्णय शिक्षणासंदर्भातले जे आहेत तर ते आपल्याला अभ्यासावयाचे आहेत. तर त्यासाठी दहा प्रश्न विचारले जाणार आहेत सर्वसाधारणपणे आणि आपल्याला दहा गुण त्यामध्ये मिळणार आहेत. त्यानंतर शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या प्रमुख संस्था, संघटना व त्यांचे कार्य यासाठी दहा प्रश्न आणि दहा गुण येणार आहेत. माहिती तंत्रज्ञान वापर प्रात्यक्षिक यासाठी पंधरा प्रश्न येणार आहेत आणि पंधरा गुण आपल्याला मिळणार आहेत. अभ्यासक्रम व मूल्यमापन, अध्यापन अध्ययन अध्यापन पद्धती पंधरा प्रश्न पंधरा गुण. त्यानंतर माहितीचे विश्लेषण व मूल्यमापन वीस प्रश्न वीस गुण. विषयनिहाय आशय ज्ञान आणि सामान्य ज्ञान विशेष करून इंग्रजी विषय ज्ञान यावरती आपल्याला पंधरा प्रश्न आणि पंधरा गुण देणार आहेत. यामध्ये विषयनिहाय आशय ज्ञानमध्ये आपण जे शालेय विषय शिकवतो तर त्या विषयावरती आपल्याला प्रश्न विचारले जाणार आहेत. तर त्यामध्ये आपल्याला विशेष करून इंग्रजी विषय ज्ञानावरती जास्त भर दिलेला आहे. या ठिकाणी पण इंग्रजी विषय आहे आणि वरती पण इंग्रजी भाषिक क्षमता चाचणी हा देखील या ठिकाणी विषय दिलेला आहे. त्यामुळे इंग्रजीचा थोडा जास्त अभ्यास करणं आपल्याला गरजेचं आहे. त्यानंतर संप्रेषण कौशल्य यामध्ये समाज संपर्क साधने यावरती आपल्याला पंधरा प्रश्न विचारले जाणार आहेत आणि पंधरा गुणांसाठी हा टॉपिक आपल्याला असणार आहे. म्हणजेच काय, एकूण विभाग दोन मध्ये आपल्याला शंभर प्रश्न आणि शंभर गुण, विभाग एक व दोन मिळून दोनशे प्रश्न दोनशे गुण विचारले जाणार आहेत. हे उपघटक आपण व्यवस्थित अभ्यासले तर आपल्याला जास्तीत जास्त गुण मिळणं सोपं जाईल. आणि प्रत्येक घटकाला किती महत्त्व द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त स्कोर करण्यासाठी तर प्रत्येक घटक अभ्यासावायचाच आहे, परंतु ज्या घटकाला जास्त मार्क दिलेले आहेत तर त्या घटकावरती आपण जास्त भर देणं देखील गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला पेपर दुसरा मधले जे उपघटक दिलेले आहेत तर त्या उपघटकामध्ये प्रत्येक उपघटकामध्ये नेमकं काय काय दिलेलं आहे, तर भारतीय राज्यघटना यामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे आणि त्याच्या संदर्भातले बाकीचे जे उपघटक आहेत तर त्या उपघटकामध्ये नेमकं कोणत्या घटकांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी, बालकांशी संबंधित सर्व कायदे, शासन निर्णय या घटकामध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या बाबींचा अभ्यास करायचा आहे, तर भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदींची माहिती आणि त्यानंतर अद्ययावत दुरुस्त्या म्हणजे ज्या घटना दुरुस्त्या झालेल्या आहेत शिक्षणविषयक तरतुदींसंदर्भातल्या त्या पाहायच्या आहेत. त्यानंतर बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिनियम दोन हजार नऊ व सदर अधिनियमातील महाराष्ट्र राज्य नियमावली दोन हजार अकरा अद्ययावत दुरुस्त्यांसह विश्लेषण, बलस्थाने आणि अडचणी काय काय आहेत त्यामध्ये ते पाहायचं आहे. बाल हक्क संरक्षण कायदा दोन हजार पाच, बाल संरक्षण आणि सुरक्षा, भय आणि चिंता. त्यानंतर विद्यार्थी लाभाच्या विविध योजना केंद्र आणि राज्य शासनाच्या, त्यामध्ये शिष्यवृत्ती योजना, विशेष गरजा असणाऱ्या अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी विविध योजना ज्या दिलेल्या आहेत, म्हणजेच शैक्षणिक योजना राज्य शासनाच्या, केंद्र सरकारच्या, त्याचबरोबर शिष्यवृत्ती कुठल्या कुठल्या घटकाला मिळते, त्याचं स्वरूप काय आहे आणि विशेष गरजा असणाऱ्या व अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठीच्या राज्य शासनाद्वारे जाहीर केलेल्या आणि केंद्र शासनाद्वारे जाहीर केलेल्या वेगवेगळ्या योजना. त्यानंतर उपघटक दोन जो दिलेला आहे तर त्यामध्ये शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या प्रमुख संस्था, संघटना आणि त्यांचं कार्य, यामध्ये कोणत्या कोणत्या संघटना आहेत तर UNICEF, N C E R T, N U E P A, N C T E, C C R T, T I S S, T I F R, Homi Bhabha Centre of Science Education, R T E, E F L U, M P S P, नंतर S C E R T, M I E P A, S I S I यासारख्या आहेत त्या राज्य आंग्ल भाषा इत्यादी, म्हणजेच वेगवेगळ्या संस्था आणि संघटना. मग एन सी आर टी त्याचा लॉंग फॉर्म काय होतो, त्याचं कार्य काय, त्याची स्थापना कधी झाली, त्यानंतर शिक्षणातल्या कुठल्या क्षेत्रासाठी काम करतं, म्हणजे प्राथमिक क्षेत्रासाठी करतं का माध्यमिकसाठी करतं का उच्च माध्यमिकसाठी कार्य करतं, यासारख्या बाबी यामध्ये आपल्याला समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर माहिती तंत्रज्ञानाचा वापर प्रात्यक्षिक, यामध्ये इंटरनेटचा प्रभावी वापर यावरती आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. शाळा स्तरावर विविध माहिती भरणे, राज्य शासनाच्या उपलब्ध पोर्टलवरील माहिती वापरासंबंधीचे ज्ञान, त्यामध्ये सरळ युडायस पोर्टल जे आहेत तर त्यांच्या संदर्भातली माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. संगणक वापराविषयीचे ज्ञान यावरती देखील आपल्याला प्रश्न घटक तीन मध्ये विचारले जाणार आहेत. माहितीचे विश्लेषण, शाळा स्तरावरील अंदाजपत्रक व हिशोब या सर्व बाबी या उपघटकामध्ये अंतर्भूत करण्यात आलेल्या आहेत. पुढचा जो उपघटक आहे तर तो आहे अभ्यासक्रम व मूल्यमापन, अध्ययन अध्यापन पद्धती. यामध्ये पूर्व प्राथमिक ते बारावी पर्यंतचा अभ्यासक्रम, त्यानंतर अध्ययन निष्पत्तीतील उणिवा, सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन व पूरक मार्गदर्शन, प्रश्न निर्मिती कौशल्य A S E R, N A S, P I S A या गोष्टी ज्या आहेत तर त्यावरती आपल्याला प्रश्न विचारले जातात. प्रगत अध्ययन अध्यापन शास्त्र, निकालासंबंधीची कामे या सर्व घटका उपघटकावरती आपल्याला प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर माहितीचे विश्लेषण, मूल्यमापन यामध्ये प्राप्त माहितीचे विश्लेषण करणे, शासनाच्या विविध पोर्टलवरील माहितीचे विश्लेषण करता येणे, त्यानंतर चाचण्या, शाळांचे निकाल या माहितीचे विश्लेषण करता येणे गरजेचे आहे. संप्रेषण कौशल्य, समाज संपर्काची विविध साधने या उपघटकांवरती आपल्याला प्रश्न विचारले जाणार आहेत. आणि त्यानंतर विषयनिहाय आशय ज्ञान आणि सामान्य ज्ञान, इंग्रजी विषयाचे आशय ज्ञान यामध्ये मग कुठले कुठले, म्हणजे आपण शाळेमध्ये सगळे विषय शिकवत असतो, मराठी, गणित, विज्ञान, इंग्रजी, इतिहास, भूगोल हे सगळे आपण विषय शिकवत असतो, तर त्या विषयाचं ज्ञान आपल्याला असणं गरजेचं आहे. त्यानंतर चालू घडामोडी, विशेषतः शैक्षणिक बाबी, म्हणजे शिक्षणाशी संदर्भात कुठल्या कुठले बदल झाले किंवा काय एखादा कायदा आला का, या संदर्भात शिक्षण मंत्री कोण आहेत, त्यानंतर शिक्षणामध्ये एखादा कायदा लागू केलेला असेल किंवा एखादी घटना दुरुस्ती झालेली असेल किंवा एखादी योजना नवीन लागू केलेली असेल शिक्षणासंदर्भामध्ये, जसे की आता नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस लागू केलेलं आहे, तर या सगळ्या बाबींच्या संदर्भात आपल्याला माहिती असणं चालू घडामोडी या घटकांतर्गत अपेक्षित आहे. आणि क्रीडाविषयक चालू घडामोडी या सर्व घटकांवरती आपल्याला पेपर दोन मध्ये प्रश्न विचारणार विचारले जाणार आहेत. आता आपण हे सर्व प्रश्न किंवा हे सर्व घटक अभ्यासायचे कुठे, कोणत्या पुस्तकातून, तर त्याची एक बुक लिस्ट तयार केलेली आहे, तर ती पण पाहूया. तर त्यामध्ये पेपर क्रमांक एक जो आहे बुद्धिमत्ता व अभियोग्यता, तर यासाठी जी वेगवेगळी पुस्तकं आहेत तर ती पाहूयात आपण. पहिलं पुस्तक आहे केंद्र प्रमुख परीक्षा बुद्धिमत्ता व अभियोग्यता घटक पेपर पहिला संपूर्ण मार्गदर्शक डॉक्टर शशिकांत अन्नदाते, के सागर पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे. त्यानंतर दुसरं पुस्तक आहे केंद्र प्रमुख पेपर पहिला बुद्धिमत्ता व अभियोग्यता घटक पेपर एक संपूर्ण तयारी के सागर, यामध्ये बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता आहे. त्यानंतर संपूर्ण शिक्षक अभियोग्यता बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र डॉक्टर शशिकांत अन्नदाते यांची ही नवी आवृत्ती आहे. शिक्षक अभियोग्यता विशेष तयारी स्वाती शेट्टे यांची ही दुसरी आवृत्ती आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी सात सराव प्रश्नपत्रिका डॉक्टर शशिकांत अन्नदाते हे यांचं पुस्तक आहे. त्यानंतर आता ही परीक्षा I B P S द्वारे होणार आहे, म्हणजेच ही ऑनलाईन परीक्षा होणार आहे. तर I B P S द्वारे टी I T ची परीक्षा पण झालेली होती. तर या सर्व परीक्षा ज्या I B P S द्वारे झालेल्या होत्या, I B P S pattern द्वारे घेतलेल्या होत्या, तर यामध्ये मग आपले मराठी भाषा क्षमता चाचणी, इंग्रजी भाषा क्षमता चाचणी आणि बुद्धिमत्ता आणि आकलन हा जो घटक आपला शंभर मार्कांचा पेपर आहे, तर त्या पेपरसाठी यामध्ये आपल्याला T C S I B P S पॅटर्ननुसार मराठी, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी आपल्या पहिल्या पेपरमध्ये जे हे तीन घटक आहेत, तर या तीन घटकांच्या तयारीसाठी T C S I B P S special, T C S P Y Q घटक निहाय विश्लेषणे व स्पष्टीकरणे हे केसागर प्रकाशनाद्वारे प्रकाशित आणि vinayakghayal सरांचे हे पुस्तक आहे. तर यामध्ये आपल्याला सन दोन हजार बावीस तेवीस मधील चाळीस प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत व मराठी आणि मराठी, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणीचे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला या, या पुस्तकामध्ये सोडून दिलेले आहेत. या पुस्तकावरचा आपल्याला व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, पुस्तक परिचय या घटकामध्ये, तर तो देखील तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये नेमकं या पुस्तकामध्ये काय आहे तर ते त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. त्या व्हिडिओची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही पहा. म्हणजे नेमकं या पुस्तकामध्ये काय आहे आणि आपल्याला कोणत्या कोणत्या घटकांची तयारी करायला मिळणार आहे ते पाहणार आहोत. त्यानंतर ही झाली पेपर क्रमांक एक ची बुक लिस्ट. आता पेपर क्रमांक दोन साठी कोणती कोणती पुस्तकं आहेत तर ते पाहूया. शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम, शैक्षणिक नवविचार प्रवाह हे आपल्या पेपर क्रमांक दोन चं नाव आहे आणि यासाठीची पुस्तके कोणती कोणती आहेत तर ते पाहूया. केंद्र प्रमुख परीक्षा शालेय शिक्षणातील नियम अधिनियम व शैक्षणिक नवविचार प्रवाह पेपर दोन संपूर्ण मार्गदर्शक डॉक्टर शशिकांत अन्नदाते, के सागर पब्लिकेशन्सद्वारे प्रकाशित आणि या पुस्तकाची तिसरी आवृत्ती प्रकाशित झालेली आहे. त्यानंतर सदर पुस्तकातून पेपर दोन मध्ये समाविष्ट सर्व घटक, उपघटक व प्रमुख मुद्द्यांची परीक्षाभिमुख तयारी आपल्याला करता येणार आहे. त्यानंतर दुसरं पुस्तक आहे केंद्र प्रमुख पेपर दुसरा नवीन अभ्यासक्रमानुसार शिक्षणशास्त्र घटकनिहाय वस्तुनिष्ठ प्रश्न आणि हे पुस्तक आहे डॉक्टर एस कमल आणि स्वाती शेट्टे यांचं आणि यामध्ये वस्तुनिष्ठ प्रश्नांच्या सरावासाठी अत्यंत उपयुक्त संदर्भ आहे हा. त्यानंतर शैक्षणिक व प्रायोगिक मानसशास्त्र डॉक्टर ह ना जगताप यांचं हे पुस्तक आहे, याची पाचवी आवृत्ती आहे. त्यानंतर शिक्षणातील आधुनिक विचार प्रवाह डॉक्टर ह ना जगताप, शालेय आशय ज्ञानाकरिता शालेय पाचवी ते बारावी पर्यंतच्या पुस्तकांची म्हणजेच आपले जे टेक्स्ट बुक आहेत ती आपण अभ्यासावीत. अशा प्रकारे केंद्र प्रमुख परीक्षेसाठी आपल्याला आवश्यक असणारी Book List या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तसेच vinayakghayalstudy नावाचं जे आपलं यूट्यूब चॅनल आहे या चॅनलच्या माध्यमातून आपण या परीक्षांवरती वेगवेगळ्या विषयांचे व्हिडिओ करतच आहोत. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर आपल्या काही सूचना असतील त्या मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.